एका वेश्येला विचारलं, शरीर का विकतेस? ती म्हणाली, खऱ्या प्रेमासाठी घरातून पळाले होते. व्यस्त असणारा प्रत्येक माणूस पैशामागे धावत नसतो. त्याग करून अनेक गोष्टींचा ध्येयासाठी तो जगत असतो. बोलणारे तर काही पण बोलतील, पण कधी विचार केलाय का सहन करणाऱ्याला काय वाटत असेल? तुटलेलं जोडता येतं, तोडलेलं नाही. भावना पण तिथंच व्यक्त करा जिथं त्यांची कदर होईल, नाहीतर डोळ्यातून गळणारे अश्रूही लोकांना पाणीच वाटतंय. विश्वासाचं उत्तम उदाहरण म्हणजे अर्जुनाने 10 लाखांची सेना सोडून श्रीकृष्णाला निवडलं. स्वतःला सुधारण्यात इतकं व्यस्त व्हा की दुसऱ्यांच्या चुका शोधण्याइतका वेळच तुम्हाला मिळाला नाही पाहिजे. कोण कसं वागलं या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढं कसं जायचं हा विचार केलेला चांगला. स्त्री किती महत्त्वाची आहे हे जगभराला ओरडून ओरडून सांगायचं, पण स्वतःच्या घरात येऊन मात्र तिच्याशी वाटेल तसं वागायचं. मग ती आई असो, बहीण असो किंवा बायको. आपण परिस्थितीला शरण जाता कामा नये, परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. आयुष्य नावाची स्क्रीन जेव्हा लो बॅटरी दाखवते आणि नातेवाईक नावाचा चार्जर मिळत नाही, तेव्हा पॉवर बँक म्हणून जे तुम्हाला वाचवतात ते म्हणजे मित्र. वाट पाहताना आपलीच वाट लागत असेल तर आता वाट बदलायला हवी. सावरणारं आपलं कोणी असलं की पडायची भीतीच उरत नाही. खूप अवघड असतं आपली निवड चुकली हे स्वतःला समजावून सांगणं. नात्यात मोकळीक असावी, देखरेख नसावी. नात्यात मर्यादा असावी, बांधिलकी नसावी. नात्यात परिचय असावा, संशय नसावा. नात्यात तृष्णा असावी, वासना नसावी. नात्यात ओढ असावी, नको ती खोड नसावी. नातं समाधानकारक असावं, बंधनकारक नसावं.